नमस्कार. आताच्या राजकीय परिस्थितीनुसार महाराष्ट्रामध्ये आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, तर येणाऱ्या एक 5 वर्षासाठी कोल्हापूरसाठी व्हिजन आपलं काय आहे की ह्या सरकारकडून आपल्याला काही कामं करून घेता येतील? एक भाजपचे प्रदेश सचिव आणखी कोल्हापूरकर म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो.
खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला या जनतेनं भरघोस असं यश दिलेलं आहे. यामध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो. खरं तर 2.5 वर्षामध्ये या सरकारनं जनकल्याण ज्या योजना राबवल्या, सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत अनेक सुविधा त्या ठिकाणी निर्माण केल्या आणि ते काम केलं. या कामाच्या जोरावरच पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी सत्ता स्थापन झालेलं आहे. आता या महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत, प्रलंबित विषय आहेत, ते मार्गी लावण्यासाठी निश्चितपणे आमचे हे महायुतीचे सगळे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम करतील. त्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता आपल्याला आता तरी 2 मंत्री दिलेले आहेत, पण 2 मंत्र्यांच्या बरोबरच या ठिकाणी आमच्या कोल्हापूरचे सुपुत्र चंद्रकांत दादा पाटील हे सुद्धा कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. कोल्हापुरातले अनेक प्रश्न आहेत ज्या ह्या अगोदरच्या काळामध्ये जे सोडवलेत ते महायुतीनंच सोडवलेत, पण जे राहिलेले प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही स्वतः आणि आमच्या महायुतीचे सगळ्या पक्षाचे प्रमुख नेते निश्चितपणे कोल्हापूरच्या विकासामध्ये चांगली अधिक भर पडावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कोल्हापूरचा अनेक वर्षाचा प्रश्न जो आहे तो हद्दवाढीचा प्रश्न आहे. ती हद्दवाढ होणे अत्यावश्यक आहे. त्या हद्दवाढीसाठी आमचा निश्चित प्रयत्न असेल. याबरोबर पंचगंगाच्या नदीच्या प्रदूषणाचा विषय आहे. ते नदीचं प्रदूषण थांबण्यासाठी त्यावरती हे करणार उपाययोजना ज्या कराव्या लागतात त्याही या ठिकाणी आपण करणार आहोत. या कोल्हापुरामध्ये खरं तर ट्रॉफिक अतिशय जाम होतं, त्यामुळं या कोल्हापुरात काही ठिकाणी उड्डाण पुलं असतील किंवा पार्किंगची व्यवस्था अधिक मोठ्या प्रमाणात करायची आहे, तीसुद्धा करण्याकडं आपलं प्रामुख्यानं लक्ष असणार आहे. आपण जी जगतजननी म्हणतो करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई, ह्या ठिकाणचं हे तीर्थक्षेत्र या ठिकाणी झालं पाहिजे म्हणून आपले प्रयत्न सुरू आहेतच. मग जेव्हा मागच्या काळामध्ये 1550 कोटी रुपयेचा जो आराखडा आहे तो जवळपास या ठिकाणी मंजूर झाला आहे. तो फक्त अस्तित्वात आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या मागे लागून हा तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा जो काही निधी आहे तो लवकरात लवकर आणून कोल्हापुराचा आपल्याला या ठिकाणी विकास करायचा आहे. याचबरोबर कोल्हापुरामध्ये खेळाडू अतिशय मोठ्या प्रमाणात आहेत. मग ते फुटबॉल असतील, क्रिकेट असतील, हॉकी असेल, असे व्हॉलीबॉल असेल, असे विविध खेळाडू आहेत. त्यासाठी कोल्हापुरातले क्रीडांगणं आणि क्रीडा संकुल हे कोल्हापुरामध्ये होण्यासाठी आपला प्रयत्न असणार आहे. कोल्हापुरात ते अतिशय सुंदर असं गार्डन आहेत, अनेक ठिकाणी 50पेक्षा जास्त गार्डन आहेत. ते गार्डनसुद्धा, गार्डनचं सुशोभीकरण झालं पाहिजे, यासाठी सुद्धा प्रामुख्याने आपण लक्ष देऊ. कोल्हापूरला अजून थेट पाईपलाईनचं पाणी मिळत नाही आहे, ते का थांबले, कशासाठी थांबले, तर ते लवकरात लवकर थेट पाईपलाईनचं शुद्ध पाणी या कोल्हापूरकरांना मिळावं. कोल्हापूरच्या रस्त्याचं आता 100 कोटी मंजूर झाले, तेही आम्हाला कॉन्ट्रॅक्टरच्या मागं लागून चांगल्या दर्जाचे रस्ते या ठिकाणी व्हावेत यासाठी आमचे सगळे प्रयत्न या ठिकाणी चालू असणार आहेत. एकूणच या कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी जे करावं लागतं ते आम्ही महायुतीच्या माध्यमातून करू. आणखीन मोठा एक प्रश्न आहे तो कोल्हापूरला खंडपीठ हे झालंच पाहिजे आणि त्या खंडपीठासाठी सुद्धा आम्हा महायुतीचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. या कोल्हापूरचं व्हिजन म्हणून रंकाळ्याचं सुशोभीकरण असेल किंवा केशवराव भोसलेचं नूतनीकरणाचा जो विषय चालू आहे ते केशवराव भोसले नूतनीकरणचा विषय आहे. अशा विविध प्रश्नांवरती आवाज उठवून आपण कोल्हापूरला एक न्याय देण्याचं काम या ठिकाणी करू. काही मोठे उद्योगधंदे आणण्यासाठी आणि IT पार्कसुद्धा या ठिकाणी करण्याचा आमचा निश्चित प्रयत्न आहे. त्यामध्ये देखील आम्ही सफल होऊ असं मला वाटतंय. आणि मग बाकीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा प्रत्यक्ष लाभ आम्ही जनतेपर्यंत देतोच. मग आता मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर विमानतळाचं सुशोभीकरण झालं आहे, रेल्वेचं सुशोभीकरण या ठिकाणी चालू आहे. ज्या काही आणखीन कमी पडेल तिथं महायुती कुठं मागं राहणार नाही. शिक्षणाच्या बाबतीत, खेळाडूंच्या बाबतीत, ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत, महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या अशा सर्व वर्गासाठी हे महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि कोल्हापूरला कुठेही काही कमी पडून देणार नाही. आम्ही व्हिजन कोल्हापूरचं अतिशय चांगलं डोळ्यासमोर ठेवून आम्ही निश्चितपणे काम करू.